Hi hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही बाहेर जात आहोत. बाहेर कुठं तर मी माझ्या आजीला बघायला चाललो. तर आजीची तब्येत थोडी ठीक नाही आहे आणि जातोय आम्ही आजुळाला. तर माझं आजूळ आहे खंडाळा. खंडाळा म्हणजे जे पुसदच्या पलीकडं खंडाळा घाट म्हणतात ते. तर हे जिंतूरला जाताना बघा, हे धरण येलदरी धरण आहे. खूप इथं बांधकाम वगैरे चालू होतं आणि अचानक इतकं ऊन होतं आणि अचानक आम्हाला रस्त्याने लागलं आहे आभाळ आले खूप. आणि बघू शकता किती मस्त धरण दिसत आहेत. खूप मस्त वातावरण होतं, असं मस्त हवा वगैरे आ भारी लागू लागली, झोप लागली मनाच्या हवेनं खूप छान. आणि जेवण वगैरे भूक पण लागली होती कारण सकाळीच निघलो आम्ही. यश थोडा इथे त्या यशला वाटायला मी हिरो दिसायलो काय की, तर थोडं हिरोच्या स्टाईलमध्ये ॲक्टिंग करतोय थोडा. तर चला, भूक वगैरे लागली, आता हिंगोलीला जाऊन बघूया. तर इथं आलो हिंगोलीमध्ये. इथं आमचे भाऊ आहेत, पोलीस आहेत, ड्युटीवर ऑन ड्युटी होते. आणि सकाळी सकाळी हॉटेल उघडलं नव्हतं, झाडू पोछा राहिला होता. पहिला नंबर आमचाच लागला हॉटेलमध्ये. तेव्हा लेकरांनी खाल्लं पावभाजी, डोसा खाल्ला. हे बघा पावभाजी, कांदा, मस्त लिंबू आणि डोसा, इडली डोसा, इडली नाही डोसा पण होता, पण मला असं खावं लागलं, पण भाऊ होते त्याच्यामुळे मी काही नाही खाल्लं. आणि पुन्हा नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो परत गावाकडे. गावाकडे म्हणजे खंडाळ्याला माझ्या आजीला तुम्हाला सांगितलं बघायला. तर हे गावामध्ये एंट्री केली आम्ही खंडाळ्यामध्ये. तर हे बघू शकता आमची गावाकडची घरं, म्हणजे माझ्या आजोळातली घरं. आणि चला, मायला मी बरेच दिवस झालं बघितलं नव्हतं, लग्नापासून चार पाच वर्ष झाले आलेच नाही मी. तर ही शाळा आहे माझ्या आजोळाची शाळा आहे. छोटे छोटे घरं, हे घरं पण तेव्हा खूप म्हणजे असं साधे होते, आता घरकुल वगैरे आले. आणि मस्त हे बघा बाया कशा मस्त बसतात गावाकडं, वाळवण कसे टाकतात आणि मस्त बसतात झाडाखाली. खूप छान आहे गावाकडचं वातावरण बघा. तर चला आलोय आम्ही. आणि हे समोरचं झाड हा इतकं छान वाटते ना आजोळात आल्यावर, खूपच छान वाटते. लहानपणच्या खूप आठवणी आहेत. तर चला, दिसते माझं इथूनच घर. माझी मावशी आली, लगेच आलो म्हणून. तर चला मायला वगैरे बसलो, मायजवळ बसले सगळे. आई आली होती, आम्ही सगळी फॅमिली गेलो होतो बघायला.
बोला ना, काही नाही होत.
तर मायला खूप बरं वाटलं, खूप इमोशनल झाली होती माय, कारण नात नात जावई बघायला आले, त्यांना खूप छान वाटलं.
आ.
मायला असं बोलता पण येत नव्हतं, तर ती सांगू लागली.
अवकळाच होती म्हणायली पुसदलं ताई.
काही टाकून येतो म्हणले ना ते.
चाल म्हणलं कुठं बी येईच ना. काय करा.
हम्म.
काल जुलम जुलम नेली.
त्या भारतला ते बोक्याला घरीच बनवत राहते, त्याचं नाव आहे.
बोक्या
ओके डॉक्टर आहे.
बोक्या डॉक्टर
हो, ओके डॉक्टर आहे ना.
नाव आज कसं आहे बोक्या?
ते जुना डॉक्टर आहे, राहते त्याच्यात.
तर चाय वगैरे झाला आणि थोडंसं तुम्हाला दाखवते माझा आजूबाजूचा परिसर घराच्या. तर इथं हे अगोदर स्टाईल वगैरे नव्हती, साधा पार होता इथं. तर आम्ही भांडखेळ भांडे खेळत होतो. मैत्रिणी खूप होत्या इकडं. आणि हे माझं घर म्हणजे माझ्या आजीचं घर, मामाचं घर. आणि पाण्याची खूप दुष्काळ आहे बघा तिकडं. जनावरं खेळातल्या लोकांना, गावाकडच्या लोकांना कसं जनावरं पण पाळायचं खूप आवड असते आणि पाणी नाही तर पाणी आणतात विहिरीवरून. तर इथे मामाने बोलवलं होतं चहा प्यायला मेहुणीनी. तर ही माझी मामाची मोठी मुलगी, तर थोडंसं काय झालं, थोडी बिमार आहे ती. आणि ही आहे लहान्या मामाची नर्स आहे, तर आली होती भेटायला. तर आम्ही सगळे बसलो. गावाकडे गेलं ना म्हणजे सगळे भेटायला येतात, आपल्या शहरासारखं नसतं वातावरण.
खूप करमायचं इथं, खूप खेळत होतो.
आणि हे पार आहे, मा मारुतीचा पार आहे. आणि याच्यावर ना झाड आहे, मोठं वडाचं झाड आहे, पारंब्या मस्त. तर या पारंब्यावर सॉरी या वडाच्या झाडावर आम्ही दिवसभर खेळत होते.
चला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे, जेवण वगैरे करून निघायचं आहे परत.
मावशी आजी अशी ओरडायची, मी काही येतच नव्हते तिथून.
भांडे घासायली संजय, भांडे घासायली.
तर चला आता निघायची वेळ पण झाली. आणि मामाची मुलगी ही, एवढ्याशा मुली बघा ना गावाकडचे कसे कामं करतात.
जाऊन आली का बंगल्यावर?
भांडे पडू देत नाही भांडे, तेवढे भांडे घासते ती.
जेवण वगैरे झाले आता. मला अगोदर थोडंसं खाऊ घातलं का तर थोडंसं ॲपलच्या दोन तीन फोडी खाऊ घातल्या, नारळ पाणी पाजलं. आणि आता दुपारचं औषध होतं ते मायला पाजलं आजीला, तर तिला बरं वाटलं. मी आलो, लेकरं आले, आम्ही सगळे आलो बघायला. तर आता मावशीने जेवण वगैरे स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं. तर आता बघा मावशी काय बघायला.
तर चला आता निघायचं, जेवण वगैरे झाले. तर आताच्या मायच्या वगैरे पाय पडून आम्ही आता निघतोय.
काय काय राहिलं असेल बरं तुमचं?
तू पाय.
बोलायला हे काय नाही.
तर चला मैत्रिणींनो आता जाऊया घरी. तर आजचा ब्लॉग इमोशनल थोडंसं वाटला, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.